Thane जिल्ह्यात आज पावसानं दाणादाण उडवलेली होती. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली, तर सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
Thane शहरात सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावलेली पाहायला मिळते. खरं तर हा पाऊस जो आहे हा मध्यरात्रीपासून सुरू झालेला पाहायला मिळाला. त्यानंतर हळूहळू पावसाने उसंत देखील घेतली होती, परंतु आता पुन्हा एकदा पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे आणि एकंदरीतच वाह जी रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले पाहायला मिळाले. वंदना टॉकीज असेल किंवा मार्केट परिसर असेल हा पाण्याखाली गेलेला पाहायला मिळाला. आता जर आपण पाहिलं तर पाऊस मधनच सरीवर आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळालेली आहे. ऐरोली चेकनाका असेल किंवा घोडबंदर रोड असेल, शीळ रोड असेल, सगळीकडे पाणी साचल्याने आणि पाण्या खड्डे पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. मध्य रेल्वे मात्र अजूनही आपण जर पाहिलं तर पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावतीये. त्यामुळे संध्याकाळी चाकरमान्यांचे कसे हाल होत आहेत हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण हा जो पाऊस आहे हा नव्वद मिलीमीटरपेक्षा जास्त पडल्याची नोंद प्रशासनातर्फे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता शनिवार आहे, त्यामुळे जर पर्यटक वीकेंडला बाहेर गेले असतील तर त्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धबधबे असतील किंवा विविध ठिकाणची जी पर्यटन स्थळं आहेत जिथे अडकण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी जाऊ नका असं देखील प्रशासनाने सूचना जारी केलेल्या आहेत. Bhagyashree Pradhan Acharya, N D T V Marathi, Thane.